हिच्याकडे मी बघितलं तर वागू काय ह्यांच्याकडे कोण बघते अहो Kajal ते बघत नाहीत तुमच्याकडे लवकर तुम्ही आवाज दिल्यावर चार मिनिटांनी त्या बघतात
हा रेडी
इग्नोर करतात सगळे त्याचं काय तेव्हा
तर जाऊ द्या मला माहिती तुमचा विषय झापूक झुपूक आहे आमच्या सरांची परिस्थिती अशी ना की त्याच्यावर मला काहीतरी सुचलंय हे एक महिन्यापूर्वी सुचलंय पण मी आज तुम्हाला ऐकवतोय चुकून कुठं गावला घोगरगावचा खड्डा चुकून कुठं गावला घोगरगावचा अड्डा आपलं सॉरी काय खड्डा हा पण या जगामध्ये सगळ्यात भारी एकच नंबर आमच्या टाकळे लोणारचा अड्डा ते लावा ताकद आता
खड्डा
झापूक झुपूक
कुठं ना लावा आता मग काय झालं माहिती का मज्जा शूटिंग चालू होतं सॅड
हं.
खूप र- रडली ती खूप
सीन होता हा त्या रडलेलं आहे मग त्याच्यावर लगेच अं, मला सुचलं
हं.
काय
काय सुचलं होतं मला हा.
हम्म. हम्म.
रडून रडून डोळे तुझे का असे पाणवले रडून रडून डोळे तुझे का असे पाणवले भूतकाळात काहीतरी घडलंय असे मला नक्कीच जाणवले असे मला नक्कीच जाणवले
वा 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 वा. काय घडलंय मग ते सांग ना थोडं.
काय जाणवलं तुम्हाला?
आता मला काय माहिती ते त्यांना माहिती काय घडलंय मी होतो का बघायला का मी astrologer आहे?
अहो सर सर जाणवलं तुम्हाला काय जाणवलं ते तर सांगा मला.
काहीतरी घडलंय मी काय म्हणलं
विचार ना विचारलं नाही.
Aditya
काय?
अरे.
ए, Aditya थोडं न्युमरोलॉजी भविष्य कळते बघ बरं तिचं
काय काय गल
बघू आत
बरोबर आहे.
उजवा डावा असतो
thank you
जाऊ दे सर कोणता घेतला तरी तुम्हाला कोणत्यावरच जाणवले?
दोन्ही हाताच्या रेषा एकसारख्याच असतात तुमचे दोन डोळे कसे एकसारखे आहेत तसं
नसतात नसतात
अहो वेगळे असतात रेषा.
बरं जाऊ दे दोन्ही हात दाखवा.
ब्राह्मण आहेत ते त्यांना सगळं
बरं हा थांब सगळं कळतं हम्म.
वेगळे असतात ना.
तुम्हाला माहिती का
हम्म. कात्रीचे आहेत सगळे ना
नाही नाही.
काय?
ब- ब- हाताला तर सगळे कात्रीचे आहेत सगळे चिरा चिराचे तो
तुमच्या आयुष्यात खूप अडीअडचणी आहेत
तिथं दिसते खरं खरं आहे
खरं सांगतोय खोटं.
अरे कुठे गेल्या अडचणी हा.
खरं आहे काय?
अरे हाय तर म्हणा खरं खरं चेष्टा नाही
हा, हा.
खरंच अडचणी आहे. थांबा बघू द्या मला काय करता बापरे मॅडम हे फार अवघड करून बसला तो तुम्ही हं?
काय काय
रडून बसले तुम्ही.
त्यामुळे प्रेम करायच्या आधी कधी पण विचार करावा
एकदाच होऊन दे की व्यवस्थित हं?
तसं नाही त्यांना कळलं पाहिजे आपल्याला आता भविष्यात कसं क- क- चाललं पाहिजे आपलं करिअर आहे आपलं आयुष्य आहे
हं.
म्हणजे पहिलं चुकलंय असं म्हणायचं का?
आता कसं आहे माहिती आहे का त्यांचे घरचे त्यांच्या लग्नासाठी एक तर मागं लागलेले आहेत. खरे का कुठे नाही ना चांगलं
नाही.
मग जाऊ दे इथंच फेल गेलं ते ठेवून आता बस बस झालं
नाही नाही बरोबर आहे.
नाही नाही त्यामुळेच विचारलं ना खरं आहे का खोटे आहे.
हं.
सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात
तुम्ही खरं सांगा.
खरं सांगून काय तुमचं तुम्हाला ते जे आहे तेच सांगू का भविष्यातलं सांगतो भविष्यातलं सांगतो
खरं काय ते? सांगा सांगा सांगा. हातातल्या चांगल्या गोष्टी सांगा फक्त.
हा?
तुम्ही उत्तम अभिनेत्री होताल ते बघा
तिथला दाखव ती बघ किती जडून उभा आहे बघ ती
त्यांनी वरून कॅमेरा लावला
ब्लॉगर
दुसऱ्याचं भविष्य ते अरे सोमा सुद्धा ब- हा?
आहे सीसीटीव्ही कॅमेरा लावलाय त्यांनी वरून डायरेक्ट.
होय सोमा सर कसं होईल काय जाऊ दे.
मग हा? ती आजीला विचारायचं
अरे कुठे गेलं हा.
बस झालं ते ठेवून तुझं
मी काय
थांबा बघू दे की.
भविष्य नको नको आपण ती न- नंतर टॉपिक काढू ते भविष्याचा हा
म्हणतो ऐका ना. हा नंतर बघू आपण मी पण चष्मा नाही लावलेला मला पण दिसत
अंधुक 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 दिसतंय का?
अयो तिला आता लक्षात आलं.
चष्माच नव्हता त्याला काय
बर बरं माझं एक म्हणणं आहे मंडळी तुम्ही इतके दिवस झाले आमचे व्लॉग बघताय. आम्हाला सांगा ना आम्हाला सांगा ना आम्ही कशी आहेत आमचा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला?
तुमचं भविष्य सांगायचं का ते?
हा? तुमचं भविष्य सांगायचंय का? कमेंटमध्ये असा हाताचा टचकन फोटो टाका मी लगेच भविष्य सांगतो तुम्हाला. हा तेव्हा का ते आमचे संदीप सर आहेत त्यांचं भविष्य सांगू का? हो त्यांच्याकडे फिरवा कॅमेरा. त्यांचं भविष्य एकच आहे या वर्षात त्यांचं लग्न होणार म्हणजे होणार आहे. आणि मीच मागा लागलोय सर आता तरी लग्न करा.
नाही झालं तर पुढच्या वर्षी तर होईनच म्हणा.
हा ते तर आहेच.
त्याच्या पुढच्या नाही तर त्याच्या पुढच्या तरी होईनच.
हे बघा आता त्याच्यावर आपण संदीप सरांच्या लग्नावर एक शायरी करू.
हं.
खूप दिवस झाले असेच ओसाड बसलात.
हा.
खूप दिवस झाले असेच ओसाड बसलात. कितीतरी मुलींनी रिजेक्ट केलं मग लगेच कोपऱ्यात जाऊन रुसलात.
तिथवर नाही आलं राव ते.
अजून तिथपर्यंत
ते येऊ
आता म्हणतोय मी करा तुम्ही लग्न. आता म्हणतोय मी करा आता तरी लग्न. म्हणजे कसं आहे तुमचं भविष्यातलं एकदम सुरळीत होऊन जाईल जगणं सुरळीत होऊन जाईल जगणं. सर तुम्हाला लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा तुमच्या अं, वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. जेव्हा केव्हा असेल मला लग्नाला बोलवा मी लग्नाला येईल. चार नाही पाच नाही दहा गुलाबजाम खाईन पण तुमच्यासाठी येईलच.
वा.
पण मी काय म्हणतो लग्नात गुलाबजाम बुंदी जिलबी हे सगळं आता जाऊ द्या त्याच्या पुढचं मला नाही बोलायचं.
ठेवणं ठेवणं गरजेचं आहे का तुमच्या तुमचं झालं सोना झालं
अहो सर ते जाऊ द्या तुमच्या लग्नाला आलतो तिकडं कोणतं ते गोगरगाव? गोगरगाव?
उद्धार केलाच पाहिजे का त्या गावाचा
हा उतार केलाच पाहिजे का? म्हणजे गावात कसं आहे? बरं का? आणि या- यांच्या लग्नात गंमत अशी झाली काय होतं ते मिरचीचा ठेचा.
गोगरगावचा खड्डा.
खाल्ला न गपकन.
मग काय झालं सर?
अरे माझ्या लग्नात काय होतं ही मला सुद्धा सांगता येत नाही बघा ते ताट वाढलं ताट वाढलं काय झालं
अहो तुमचं लक्ष होतं का आमच्याकडं?
तू जाऊ दे ती ते Kajal शिंदे जोडून आपलं तुम्ही गाणे म्हणत होते तिकडे बर का माझ्या लग्नात ती तसलं शेवटचं ताटाला पैसे वाढीत येत ना ती होतं बरं का आणि
मग आता गाणे म्हणले दोन चार आम्ही. पैसे हा.
वाटकावून लावतात ना.
वाटकान वाट
वरदक्षिणा हा.
हम्म.
वाटकावणं वाटकावणं ते वाटकावणं लावलं आणि ते Kajal ने बोंगा पसरलं तिच्या जोडून तिचे बापन बावन तीन सगळे सासरे
हा.
लागले रडायला.
आईला माझा जीव खाण्यात भूक लागलेली मला आणि ती लागले रडायला तो इथवर घास घेतला खाली ठेवला मी कसं खावा तिच्या शेजारी ती रडत येतं
ती लागली रडायला.
बघा.
आईला.
त्यामुळेच गोगरगावचा उद्धार करावा लागतो मला सारखा तीन तीन मिनिटाला.
खरं म्हणजे असं झालं काय करायचं
हा ना. मा मी ना आमच्या एका सरांच्या लग्नाला गेलतो जळगाव सातारला.
अजून मेवण्याचं मेवण्याचं
नाही मेहुणा चांगला आहे तुमचा.
नाही असू दे ना असू दे ना डीजे लावायचंय डीजे वरातीला तिकडला लावला ठीक आहे त्यांच्या गावातला तिकडं लग्नाच्या दिवशी संध्याकाळी वाजवायला आपलीकडे पाहिजे ना मग आमच्या डीजेल काय प्रॉब्लेम आहे
मला काय बोलायचं म्हणून मला हा. कुठला? हा ते वाजत नव्हता तो डीजे हा. हा. काहीच नाही अडचण. लावायला पाहिजे होता.
तसं नाही पैसे तर मला द्यायचेत ना मग माझ्या मर्जीने लावीन ना मी कुठं लावायचं तो मग
हा बरोबर आहे. बरोबर आहे. हा मग खरं आहे. पण लावला घोगरगावचा डीजे पण तो वाजतच नव्हता. वाजत नव्हता तरी मी सुनील वाघमारे असे नाचत होतो असे नाचत होतो.
खतरनाक.
त्या ठेचा त्या ठेचा. त्याच्याने चालला ना आमचा.
असं मुळात झाल्यासारखं उड्या हाणत होते मला ती. काय Aditya राव इतर
काय सर काय करा? त्यामुळे मला गोगरगावचा उद्धार करावंच लागते
बस बस राव ती सगळे बघत आहे चुकून तर म्हणते या आता करतो
बघा उलट बघा. बघा तुम्ही हो.
हा नाही पाहिजे धरून याला
सर घोगरगाव.
तू बरं मी आम्ही तरी सासरवडीला जातो कुठेतरी जातो तू कोणच्या सासरवडीला जायचा
मी सासूरवाडीला नाही जात.
ते आता नगर ते नगरला चालला की आता?
संगमनेरला झालं होय.
आत्याकडे चालल्यात मी म्हणलं कुणाकडे चाललाय म्हणले आत्या आहे माझी तिकडे.
आ- आता नगरला आहे ना काय देखड आम्हाला येड्यात काढतोय.
आता
तो संगमनेरला चालला म्हणजे ते खुशबूच खुशबू त्याचं क्रश आहे
आव.
Kajal.
Kajal शिंदे.
अं, Kajal शिंदे त्याचं क्रश आहे मानसी त्याचं
मानसी.
क्रश
क्रश आहे हे आहे का
एवढे?
क्रश क्रश होईल.
आता अजून एक दोन शेड्यूल होऊ ना.
एक दोन शेड्यूल झाले तो तो पण त्याचा क्रश आहे
आणि ती
कोणती?
ते त्यांचे नाव सांगितलं ना मग मी
ते बाबा ती वेगळं असते ते घर घरचं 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 वेगळं असतं
ते माग पडल्या मग आता.
मला काल काय म्हणले माहितीये का पार्किंग मध्ये खाली बसलेलो.
हा नाही नाही.
सांगा सांगा धर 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 मागवड मागवड मागवड. आता बोला आता बोला आता बोला आता बोला.
डॉल्फिन निघाला आता डॉल्फिन डॉल्फिन निघाला आता
डॉल्फिन मोबाईल वर आला होता डॉल्फिन.
मला म्हणले मुलींना मेकअप करायला नवरा किती वेळ लागतो मी म्हणलं अर्धा एक तास लागतो म्हणलं.
हं.
अरे माझ्या बायकोला मेकअपच करावा लागत नाही इतकी सुंदर आहे ती.
माझं लग्नच झालं नाही.
अयो अयो.
मी असं गमती जमतीत म्हणत असतो. कसं असतं? आपला टाइमपास होतो.
मी म्हणलं कुठे आहे? लग्न झालंय म्हणले तुमचे. नाही म्हणले आता होणार आहे. करणार आहे आम्ही लग्न आता. फ्युचर वाईफ आहे म्हणले.
अरे हे ते एक एका मुलीने आता शेड्यूलला काय सांगितलं की हि हिच्यापाशी आलाय ना तिच्याबद्दल काय काढायचं नाही तू ट्राय तर कर ना ते तिच्यापाशी गेला की हिचं सांगल तिच्यापाशी गेला कोणचीच
सर कशाला ते माझ्या बायकोने ब्लॉग बघितला ना लय आनंद मला घरी गेला. कशाला ते प्रश्न उपस्थित करता तुम्ही?
आणि विशेष त्याचे राजकारणी माणसं बघत आहेत बर का?
आता बोलला ना झालं ना क्लिअर सगळं.
नाही नाही कसं आहे माहिती का?
ब्लॉग मधलं ब्लॉग मध्ये क्लिअर.
राजकीय क्षेत्र वेगळं असतं आपलं कलाक्षेत्र वेगळं.
क्षेत्रच वेगळं आहे तुझं
चालतं त्या गोष्टी.
एंटरटेन पर्पज आहे
हा आपलं आपण एंटरटेनमेंट करतोय लोकांचा हा. आता कसं आपला ब्लॉग स्क्रिप्टेड असतो नाही का? हा? असतो.
असतो.
डाकेंचा फोन.
तिच्याबद्दल बोल ना तिच्याबद्दल बोल आता.
हा तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर
तिच्याबद्दल काय
ते काय ते काय घडलं ते काढायचं आपल्याला.
चांगली ऍक्टिंग करताय. हा ते काय घडलं तुम्ही सांगा बरं.
अहो काय
सगळ्यात महत्वाचं ते बोल.
हा.
मला कसं कळलं तुम्हाला जाणवलंय काय घडलं नाही ह्यांना जाणवलंय ह्यांनी सांगावं पाहिजे.
तुम्ही रडलातच काय एवढं?
एवढं डसा
रडायचं नव्हतं आता रडते का बघा की आता रडायचं लय सीन आहे आता रडणार नाही मी.
ऐ
रडावं लागल हो, रडायचंय तुम्हाला.
सिद्धेश्वर. रडायचंय आता तर उलट रडायचंय पुढं. नाही तेव्हा लय रडले ना आता म्हणतात आता रडणार नाही. याला काय अर्थ आहे का?
मग असं बोलल्यावर कसं रडणार?
काय? ते काय डोळ्यात रडेल काय टाकतात होते
ग्लिसरीन.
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 काय काय? हा ते ग्रीस का काय ते टाकावं लागेल तुम्हाला.
आणू की आपण.
ते ग्रीस म्हणजे तेच ना ते आपण ते ऑइलला लावतो काय
ओ
हा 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 हा.
गाडीला.
तेच थापा तोंडाला.
नाही हो. ते वेगळं असतं.
Aditya तू पायाळू आहे का डोक्या डोक्या कोण आलाय मग तू असा उरफाटा कबूल बोलतो कुठं बी ती त्यांचं त्यांचं शेड्यूलचं बिघडून टाकशील रडायचं तिला सीन आहे तर
कोण आहे? का? आता मला काय?
नॅचरल नॅचरल रडली म्हणून
रडतीन त्या.
ग्रीस ग्रीस बोलतायची काय गरज आहे?
प्रॉब्लेम आहे.
मग काय तोच प्रॉब्लेम त्यांना रडलीच कस काय एवढी?
नाही रडल्या तुम्ही आता हातात चुमटा काढतो.
नॅचरली रडली मी तर प्रॉब्लेम काय आहे?
रडलीच कस काय ही? हिला काय झालं का काय?
हो नाही हो जाऊ दे जाऊ दे.
सगळे बघायला लागले खरंच रडते काय?
अहो खरंच मी मी इथून बाहेर आलो. काय झालं म्हणलं सिद्ध- सिद्धेश्वरला?
काल काय म्हणलं? काल कोण मला चटणी म्हणलं?
हेच.
तूच चटणी मला मला माझं काय सांगू? तूच गेलता तास तास.
काल सगळे
चटणी यांना कोण म्हणलं?
मी.
हम्म, तुम्हीच म्हणलं
चटणी.
चटणी काय म्हणताय मला तुम्ही सांगा.
मग चटणी किती खाती ती काय चटणी नाही म्हणायचं तर काय होईल?
चटणी खाल्ली म्हणलं. एवढी चटणी खाल्ली.
काहीच नाही. तुम्ही गोगरगावच्या यांच्या लग्नाला ठ्याचा खाल्ला असताना.
चटणी काढलीच नसती पण तो.
काय संबंध आहे मग तिकडला? राहू राहू आम्ही खाल्लाच नाही मला माहीत नाही मला काही म्हणलं.
अहो खाऊन तुमचा ठेचा जळाला ना माझा. आतडे जळाले ना आमच्या आतडे. आतडे जळाले ना पार. काय सांगू तुम्हाला?
कसलं आहे?
घोगरगाव हा एक लय टॉपिक झालाय बुवा. ताई हे बघा. Kajal ताई तुम्हाला एकच विनंती आहे. तुमचं घोगरगाव खूप चांगलं आहे खूप चांगले माणसं आहे तो. असं काही नाही. मी असंच आपलं गंमत लोकांचं एंटरटेनमेंट करण्यासाठी हे करतो.
भांडण लाव
कृपया चप्पल दगड.
सासरवाडी माझी उद्धार तू करतो.
भांडण लावण्याचं काम करतो तो.
का बा चिंतित नाही एखादा महिने काय चाल सांगत आहे असं?
अ, अ. उद्या अख्खं गोगरगाव इथं येऊन बसायचं.
तिकडे खरं भांडण व्हायला पाहिजे कोणच उचलणार नाही खरं लागलं तर.
म्हणजे सासरवाडी गाव आहे होय तुमचं ते?
गोगरगाव.
मला वाटलं तुमचं गाव आहे तिकडं.
आमचं टाकळी.
गाव नाही सासरवाडी सरांची.
सासूरवाडी नाही सणसवाडी नाही म्हणले तर एक मिनिट सणसवाडी नाही सासूरवाडी म्हणले ते. सणसवाडीचा एक कलाकार आहे.
बर.
शृंगार पिचके.
हा. नाही पण ते पोरग चांगलं आहे खरंच. शृंगाल फोन उचल बाबा. चुकून रील केला तर तुझ्यावर. फोन उचल आमचे. सचिन दादा आम्ही तुझे पाय पडून माफी मागतो.
काय होता?
आ?
काय होता?
हा म्हणजे परत फोन नाही उचलला पाहिजे सांगू द्या सगळं युट्यूबवर उघड.
नाही नाही. रील असा होता मी सचिन दादाला म्हणतो की दहा रुपये दे ना. तो म्हणतो तू भिकारी का रे? मग अं, मी म्हणतो नाही मी शृंगाल पिचके.
आणि पडदा लाव ना.
मग ते म्हणतो आर मग भिकारीच ना. मग म्हणतो हा खरंय खरंय. तो रील त्याने पाहिला तुला पाठवला. मला मच मान्य आहे तुला राग आलाय तू चिडलाय तुझे पाय पडतो बाबा तू फोन उचल.
कसली वारा इथं.
मला माहिती आहे आदर्श मराठीचा तू एक चांगला कलाकार आहेस. तू चांगली ऍक्टिंग करतोस.
लिजंड लिजंड आहे.
हा एकदम. चाकवायला काय काम केलं तसं? हवीस तू तर आता काय सांगू?
बस झालं.
सर शांत आराम घ्या.
शृंगाल नाही
तू द्यायची चटणी उलशी गेला.
काय?
नाही नाही झालंय काय माहिती का मंडळी? मी लावले डोक्याला नवरत्न तेल म्हणून मला आज वाटतंय गार गार. मी लावलंय डोक्याला नवरत्न तेल मी म्हणून मला वाटतंय गार गार. ब्लॉग बंदच करून टाका नाही तर मी अजून किती वाजतील चार तरी मी बोलेल फार काय माहिती नाही. चालेल मंडळी छान वाटलं तुम्ही आलात आमचा व्लॉग बघितला.
छान छान. धन्यवाद.
अहो कुठलं आला?
धन्यवाद असेच व्लॉग बघत राहा. आणि ह्या नवीन कलाकार आहेत यांना सपोर्ट करा.
त्यांची इन्स्टा आयडी सांग ना.
इन्स्टा I D सांगू तुमची मला नाही माहित आता मी काय ऑफिशियल
ऑफिशियल मी सांगते ना.
सांगा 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 तुम्ही सांगा.
ऑफिस काय? सांगा ना.
सांगा सांगा.
ऑफिशियल सिद्धू भोसले.
ऑफिशियल
सिद्धू.
हां. Okay sir.
बस.
चटणी.